LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
शासन रुग्णसेवेसाठी विविध योजना राबवत आहे. त्या योजनांचा प्रभावी अंमल सुदर्शन आय हॉस्पिटलने करावा. आधुनिक स्वरूपाच्या सेवेद्वारे जिल्हा आणि परिसरातील रुग्णांना दर्जेदार सुविधा द्याव्यात, अशी अपेक्षा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी व्यक्त केली. सिव्हिल हॉस्पिटलजवळील गणेश नगर इथे चौथ्या गल्लीत या हॉस्पिटलचं स्थलांतर झालं असून तिथे आता एकाच छताखाली सर्व नेत्रोपचारांची सोय झाली आहे. प्रारंभी परमपूज्य सिद्धयोगी अमरेश्वर महाराज यांच्या हस्ते हॉस्पिटलचे उद्घाटन झाले. वैद्यकीय उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी विठ्ठल चव्हाण, ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका नंदिनी घाणेकर उपस्थित होते. दिवसभरात खासदार विशाल पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, आमदार सुमन पाटील, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेश पाटील, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, शेकाप युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख, कर्मवीर पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्यासह सामाजिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन सदिच्छा व्यक्त केली. सर्वांचे स्वागत doctor Suresh Wagh, doctor Ramdas Hazare, doctor Shivaji Pandhare, doctor R B Odiyar, doctor Nandita Odiyar, doctor Sachin Shah, doctor Manish Wagh यांनी केले. दरम्यान गेले बारा वर्षापासून सुदर्शन आय हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया केल्या. या पुढील काळातही रुग्णांना दृष्टी देण्याच्या दृष्टिकोनातून अथकपणे काम करत राहण्याचा मानस सुदर्शन आय हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सुरेश वाघ यांनी व्यक्त केला आहे.
नेत्रसेवेतील विश्वसनीय नाव सुदर्शन I hospital. बारा वर्षापूर्वी डॉक्टर आर बी वडियार व डॉक्टर सचिन शाह सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापना केली. इथे मोतीबिंदू, काचबिंदू, चष्मा नंबर कमी करणे, तिरळेपणा इत्यादी आजारावर तसेच मधुमेहामुळे होणारे नेत्रपटल विकार यावर प्रभावी उपचार केले जातात. शिवाय महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत योजनेअंतर्गत सर्व रेशन धारकांना सर्व रेशन कार्ड धारकांना डोळ्यांचे उपचार केले जातात. श्रीकृष्ण गीता चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत शहरी व ग्रामीण भागातील रुग्णांचे नेत्र तपासणी व मोफत उपचार केले जातात. गेल्या बारा वर्षापासून हजारो रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया व उपचार केलेले आहेत. आता नवीन व सुसज्ज वास्तूमध्ये यापुढेही अशीच अविरतपणे सेवा देण्याचा आमचा मानस आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.